उठी उठी हो मैराळा मालो महिपती मल्हारी, अमृत भरोनी गंगा तिष्ठे रानांची झारी. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीच्या आधीचा सहा दिवसांचा काळ म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते मार्गशीर्ष शुद्ध चंपाषष्ठीपर्यंतचा जो काळ असतो त्याला खंडोबा नवरात्राचा काळ किंवा षडरात्र उत्सव असं म्हटलं जातं. कारण हा सहा दिवसांचा उत्सव असतो म्हणून याला षडरात्र उत्सव असं म्हटलं जातं. तर या खंडोबा नवरात्रीमध्ये बऱ्याच घरी घट स्थापना देखील केली जाते, बऱ्याच घरी मल्हारी सप्तशतीचं पारायण केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या चंपाषष्ठीच्या काळात चंपाषष्ठीनिमित्त षडरात्र उत्सवामध्ये श्री मल्हारी सप्तशतीचं पारायण आपण नक्की कसं करायचं, त्याचबरोबर पूजा मांडणी कशी करायची याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय मल्हार असं नक्की लिहा. तर हे जे पारायण आहे ते अगदी कोणीही करू शकतं, स्त्री करू शकते, पुरुष करू शकते, यामध्ये कोणताही भेदभाव नाही. विवाहित स्त्रिया, कुमारिका मुली, मुलं कोणीही हे पारायण करू शकतं. पारायण करण्यासाठी पूजाची मांडणी करावी लागणार आहे. जर तुमच्याकडे या नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जात असेल तर तुम्ही तिथेच पाटावरती हा मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ मांडून ठेवू शकता. महत्त्वाचं म्हणजे पारायण करण्यासाठी आपल्याला लागणार आहे श्री मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ. तर तो ग्रंथ तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रात मिळेल किंवा दुसरीकडे जिथे आपले ग्रंथ वगैरे मिळतात पुस्तकांच्या दुकानांमध्ये, तर तिथे तुम्हाला हा ग्रंथ सहजरित्या उपलब्ध होऊन जाईल. या ग्रंथामध्ये एकूण चौदा अध्याय आहेत, त्यामुळे हे पारायण तुम्ही दररोज देखील करू शकता. दररोज तुम्ही या पारायणाचा एक पाठ करू शकता, म्हणजे तुमचे सहा दिवसात सहा पाठ होतील, किंवा तुम्ही लागोपाठ सात पाठ देखील करू शकता, किंवा दररोज तीन तीन अध्याय वाचून एक पाठ या कालावधीत तुम्ही करू शकता, किंवा तीन दिवसामध्ये देखील तुम्ही हे पारायण पूर्ण करू शकता. आता चंपाषष्ठीनिमित्त तुम्हाला करायचं असेल तर षडरात्र उत्सवामध्ये तुम्ही दररोज एक पाठ केला तर अतिउत्तम. जर तुमच्या घरात कोणाचं लग्न जमत नसेल किंवा संसारात काही अडचणी येत असतील, कुटुंबावर सतत काही संकट येत असतील, तर या कालावधीमध्ये षडरात्र उत्सवामध्ये तुम्ही श्री मल्हारी सप्तशतीचं जर पारायण केलं तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हायला नक्कीच मदत होईल. जर तुम्ही या नवरात्रीत घटस्थापना करत नसाल तर इतर वेळेस तुम्ही जसं गुरुचरित्राचं पारायण करतात किंवा नवनाथ कथासाराचं पारायण करतात त्याप्रमाणे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर ती पूजा मांडणी तुम्ही एका पाटावरती किंवा चौरंगावरती करायची आहे. पाटावरती, चौरंगावरती सर्वप्रथम
पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावरती एका बाजूला थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलशावरती नारळ ठेवायचा आहे. कलशाला सर्व बाजूंनी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खंडोबा महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तो तुम्ही तिथे त्या पाटावरती ठेवायचा आहे. टाक असेल तर नागवेलीच्या जोड पानावरती त्या टाकाची स्थापना करायची आहे. फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे. फोटो असेल तरी देखील आपल्या देवघरामधील टाक आपण तिथे ठेवायचा आहे. आणि आपल्या ज्या देवघरामध्ये खंडोबा महाराजांची प्रतीकं असतात, म्हणजे दिवटी बुदली असते, ती देखील तुम्ही त्या पारायणामध्ये पूजेसाठी ठेवू शकता. आणि समजा तुम्ही बाहेर राहत असाल, तुमच्याकडे टाक, मूर्ती, फोटो यांच्यापैकी काहीच नसेल तर तुम्ही एका जोड पानावरती थोड्याशा अक्षता ठेवून एका सुपारीला पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे आणि तिचीच खंडोबा महाराजांचं प्रतीक म्हणून स्थापना केली तरीही चालेल. पारायण करताना तिथे आपल्याला सहा दिवसांसाठी किंवा जितक्या दिवसांसाठी तुम्ही हे पारायण करणार असाल तितक्या दिवसांसाठी अखंड दीप देखील लावायचा आहे. त्यामुळे दिव्याचा आकार थोडासा मोठा निवडायचा आहे आणि तो दिवा पूर्णपणे आपलं पारायण संपेपर्यंत जळेल याची आपण काळजी घ्यायची आहे, विझणार नाही या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. पारायणाची वेळ शक्यतो सकाळची ठेवायची आहे. पहाटे लवकर उठून पारायण वाचायचं आहे किंवा तुम्हाला शक्य असेल दिवसभरात जेव्हा तेव्हा तुम्ही ते पारायण वाचायचं आहे. फक्त जितक्या दिवसाचा तुम्ही संकल्प केला तितक्या दिवस पारायण वाचण्याची वेळ एकच ठेवायची. सकाळ तर सकाळ, दुपार तर दुपार, संध्याकाळ तर संध्याकाळ. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, देवा माझी इच्छा पूर्ण कर. काही संकल्प असेल, जे काही इच्छापूर्तीसाठी तुम्ही पारायण करणार असाल ती इच्छा तुम्ही देवाला सांगायची आहे, संकल्प करायचा आहे आणि आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तुम्ही दररोज तीन तीन अध्याय वाचणार असाल, काय असाल तो सर्व तुम्ही संकल्प करून घ्यायचा आहे. दररोज सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. नैवेद्य देखील आपण दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही घरात जी भाजीपोळी बनवणार असाल त्याच भाजीपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याचं ताट दाखवलं तरीही चालेल आणि ते ताट जी व्यक्ती पारायण करत आहे त्या व्यक्तीनेच खायचं आहे. हे पारायण शक्यतो आपल्या कुटुंबातील जो मुख्य पुरुष असतो, मोठा पुरुष असतो, त्याने नवरात्र उत्सवाच्या काळात म्हणजे षडरात्र उत्सवात हे पारायण केलं तर खूप चांगलं राहतं. आपल्या कुटुंबावरती कोणतेही संकट येत नाही. त्याचबरोबर आपला कुलदेव देखील आपल्यावरती प्रसन्न राहतो. पुरुष करणार असेल तर कुटुंबातील मुख्य स्त्रीने, जी मोठी स्त्री असते त्या स्त्रीने हे पारायण केलं तरीही चालेल किंवा तिलाही शक्य नसेल तर घरातील कोणत्याही एका सदस्याने षडरात्र उत्सवामध्ये श्री मल्हारी सप्तशतीचं पारायण नक्की केलं पाहिजे. पारायण करत असताना काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. ते म्हणजे पारायण करत असताना दररोज स्नान करायचं आहे, शुचिर्भूत होऊन मगच ते पारायण वाचायला बसायचं आहे. मासिक पाळीची अडचण असेल तर तुम्हाला हे पारायण करता येणार नाही. सुतक असेल, मध्येच सुतक पडलं तर ते पारायण तुम्ही दुसरं कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचं आहे. एखादी स्त्री पारायण करत आहे, अचानक तिला मध्येच मासिक पाळी आली तर घरातील दुसऱ्या व्यक्तीने ते पारायण पूर्ण करायचं आहे. पारायण करत असताना
ब्रह्मचर्याच्या नियमाचं पालन करायचं आहे. मद्यपान, मांसाहार या गोष्टींपासून दूर राहायचं आहे. सात्विक आहार घ्यायचा आहे. बाहेरचं अन्न या काळामध्ये आपण खायचं नाही. घरीच बनवलेलं अन्नाचं सेवन आपण करायचं आहे. खोटं बोलायचं नाही. कोणाचाही अपमान, अनादर आपल्याकडून होणार नाही या गोष्टींची आपण या पारायणाच्या काळामध्ये काळजी घ्यायची आहे. शेवटच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला या पारायणाचं उद्यापन करायचं असतं. त्यासाठी महानैवेद्य बनवायचा आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. त्याचबरोबर चंपाषष्ठीचा महत्त्वाचा नैवेद्य असतो तो म्हणजे बाजरीचा रोडगा आणि वांग्याचं भरीत. तर हाच नैवेद्य आपण तिथे पारायणाला दाखवायचा आहे आणि अशा पद्धतीने पारायणाची सांगता करायची आहे. मल्हारी सप्तशतीचं पारायण हे अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही वर्षभरातील प्रत्येक रविवारी देखील या पारायणाचा एक पाठ करू शकता किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेसारखं दररोज देखील या पारायणाचे तुम्ही तीन तीन अध्याय वाचू शकता. पण वर्षभरात काय होतं, आपल्याकडून सेवा घडत नाही. त्यामुळे या षडरात्र उत्सवाच्या काळामध्ये तरी कमीत कमी एक पाठ आपण श्री मल्हारी सप्तशतीचा नक्की करायचा आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यात जी काही संकटं येतात ती दूर व्हायला मदत होते. समजा कोणाला मूलबाळ होत नसेल, संतती प्राप्तीसाठी अडचणी येत असतील किंवा घरातील एखाद्या मुलामुलीचं लग्न जमत नसेल, खूप तुम्ही स्थळं बघून थकलाय किंवा मनासारखा जोडीदार मिळावा असं तुम्हाला वाटत असेल तर श्री मल्हारी सप्तशतीचं पारायण या षडरात्र उत्सवाच्या काळामध्ये करा. नक्कीच लवकरात लवकर तुम्हाला बदल घडून येईल आणि तुमचं इच्छित फळ तुम्हाला मिळेल. खंडोबा महाराजांची सर्वात उच्च कोटीची सेवा कुठली असेल तर ती सेवा म्हणजे श्री मल्हारी सप्तशतीचं पारायण. पारायण करत असताना देवाला दररोज भंडारा व्हायचा आहे. भंडारा व्हायला विसरायचं नाही. भंडारा हा खंडेराव महाराजांना खूप प्रिय आहे. त्यामुळे पारायण करत असताना दररोज भंडारा आपण खंडेराव महाराजांना अर्पण करायचा आहे. पारायण करत असताना जर तुम्हाला मध्येच एखाद्या दिवशी बाहेरगावी जायचं आहे, तुम्हाला त्या वेळेत करणं जमणार नसेल तर तुम्ही थोडेसे एखाद्या अध्यायातले चार पाच ओळी वाचून घेऊन त्या नंतर बाकीचे अध्याय म्हणजे दुसऱ्या दिवशी सर्व अध्याय तुम्ही कवर केले तरीही चालतील. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की षडरात्र उत्सवाच्या काळात किंवा चंपाषष्ठीनिमित्त श्री मल्हारी सप्तशती पारायण नक्की कसं करायचं, त्याची पूजा कशी मांडायची, नैवेद्य काय दाखवायचा, अशी सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. तर अजून तुमच्या मनात काही शंका असतील तर मला कमेंटद्वारे विचारायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.